विभागाने जी संपत्ती जप्त केलेली होती ती दिल्ली ट्रिब्युनल सोडवली आहे मुक्त केलेली आहे काय मैंने खाऊंगा ना खाणे दूंगा हा जो मंत्र आहे हा मोदींच्या लोकांसाठी नाही हा देशामध्ये कष्ट करणारे मेहनत करणारे त्यांच्याकडून जीएसटीच्या माध्यमातून पैसे गोळा केले जातात आणि त्यांच्या मुडभर मित्रांना दिल्या जातात त्या कष्टकऱ्यांच्या घामाचा पैसा लुटायचं काम हे मोदींच्या विचाराचा होता आणि त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्यानं होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळतं आहे त्याच्यामुळे या सगळ्याच्यावर फार काही प्रतिक्रिया द्यावी असं मला काही वाटत नाही पण ही जी वास्तविकता ही मी आपल्या लोकांच्या समोर मांडली राहुल चालू आहे प्रोग्राम अजून प्रोग्राम झालेला नाही पण लोकशाही आणि मताचा अधिकार वाचवण्याचं जी जबाबदारी आमची आहे ती मार्कणवाडीतूनच जी काही ठिंगी आज पेटलेली आहे ती पूर्ण देशामध्ये पोहोचवण्याचा एक संकल्प काँग्रेस पक्षाकडून केला जाणार आहे राहुलजींशी माझं काल बोलणं झालेलं आहे तो प्रोग्राम तयार करण्याचं काम चालू आहे सगळी माहिती मतदार याद्या आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास दिल्लीमध्ये सुरू आहे त्यानंतर मोमेंट जी आहे बॅलेटवाली ती मोमेंट सुरू करण्याची जी, जी भूमिका आहे ती या ठिकाणी केली जाईल कुठेतरी शपथविधी होणार आहे हे तर आपली प्रोसिजर आहे की सगळ्या आमदारांना आता विधानसभेची शपथ घ्यावं लागतं ते प्रोसिजर आहे मंत्र्यांचं रस्ते केस तर ते आपल्याला पाहायला मिळतं जे मंत्रिमंडळाच्या साठी तेरा दिवस त्यांना लागलेत याचा अर्थ की महाराष्ट्रामध्ये जे या सरकारमध्ये फार काही अलबैल आहे असं काही दिवसायला काही कारण नाही महानगरपालिकेच्या निवडणुका असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या काळात सांगितलं मी चोवीस तासात ओबीसीचं आरक्षण आणून देईल आणि हे करेल तर त्याला अडीच वर्ष पूर्ण झाली त्यामुळे किती खरं आहे किती खोटं आहे ते झाल्यानंतरच कळेल